ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये झाडाचे महत्त्व याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण निबंध लेखन बघूया. झाडाचे महत्त्व. झाडेच झाडे लावू आपण तरच कमी होईल प्रदूषण. आज शाळेत आम्ही अशा प्रकारच्या अनेक घोषणा देत वृक्षारोपण दिन साजरा केला. विद्यार्थ्यांना रोपाचे वाटप करण्यात आले. जसा शाळेत आम्ही रोप लावून हा दिवस साजरा केला, तसेच घरी गेल्यावरही सर्वांनी एक एक रोप लावायचं व जगवायचं ठरलं होतं. खरोखर मानव, पशुपक्षी सारीच निसर्गाची लेकरे आहेत, एकमेकांचे सहकारी आहेत. वृक्ष मानवाला फुले, फळे, लाकूड, औषधे, सावली व प्राणवायू म्हणजेच शुद्ध हवाही देतो. जमिनीची धूप थांबवतो. वातावरणात गारवा वृक्षच निर्माण करतात. मानवाने उंच उंच इमारती बांधल्या आहेत, त्यासाठी त्याने झाडाची कत्तल केली. त्यामुळे गरमी, उष्णता वाढली, पाऊस कमी झाला, झाडावर राहणारे पक्षी बेघर झाले, फलफळावळ कमी झाली, वाहनांमुळे प्रदूषण वाढले, ते कमी करायला झाडे उरली नाहीत. त्यामुळे मानवाला स्वच्छ ताजी हवा मिळेना. वृक्षतोड केल्याने निसर्गाचा समतोल बिघडला हे वैज्ञानिकांनी आता ओळखले आहे. झाडांचे, जंगलाचे महत्त्व त्यांना कळले आहे. आपल्याला जगायचे असेल तर वृक्ष वेलींनाही जगवले पाहिजे, वाढवले पाहिजे हे त्यांनी सर्वांना समजवले आहे. म्हणूनच आता शाळा, महाविद्यालयातून वनमहोत्सव, वनीकरण, वृक्षदिन, वृक्षदिंडी असे वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले जातात. वृक्षांची काळजी मानव आता घेत आहे. म्हणूनच जगा व जगू द्या हा मंत्र लक्षात ठेवला पाहिजे. अशा प्रकारे आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये झाडाचे महत्त्व याविषयी अतिशय सुंदर आणि सोप्या भाषेत माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळू शकेल. धन्यवाद.